नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर OOAcademy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण बघतच आहात की ठाणे महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि याच्यामध्ये खूप सारे पद आहेत. तसेच ही जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती 1773 या पदांची जी आलेली आहे त्यामध्ये काही प्रयोगशाळा तंत्रज्ञ हे प्रयोगशाळा सहाय्यक याबाबतचे ऍडव्हर्टाइजमेंट आहे. जी रिक्रुटमेंट आहे ती आपण बघणार आहोत की त्याच्यामध्ये पात्रता काय असणार आहेत आणि फॉर्म कोण भरू शकतं आणि फॉर्मचा डेट कधीपर्यंत असणार आहे आणि फॉर्म फीस बद्दल आपण सर्व डिटेलमध्ये बघणार आहोत. तर याबाबत बघण्याआधी आपण बघू की जी ठाणे महानगरपालिकेचे जे ऍडव्हर्टाईज आहे त्याच्यासाठी तुम्हाला जेवढं पण जो सिलेबस असणार आहे, जो प्रयोगशाळा तंत्रज्ञ तसेच ANM, GNM व लेखालिपिक, टंकलेखक तसेच ज्या बाकीच्या ज्या एक्झाम्स आहेत, ऑक्झिलरी नर्स ज्या आहेत किंवा GNMच्या ज्या आहेत त्याबाबतचा आपण इथे सर्व तुम्हाला बॅचेस अवेलेबल होऊन जाणार आहेत. तसेच ज्या अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी सुपरवायझर, ICDS तसेच WCDच्या ज्या एक्झाम्स आहेत, ग्रामसेवक, तलाठी भरती आणि नगर परिषद या सगळ्यांबद्दलच्या बॅचेस ज्या आहेत त्या 15 ऑगस्टला तुम्हाला जी ऑफर आहे की 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी मध्ये हे सर्व बॅचेस उपलब्ध होऊन जाणार आहेत. तर तसेच आपण ठाणे महानगरपालिकेच्या ज्या बॅचेस आहेत, MPW, आहार तज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, सहाय्यक आणि जे फार्मासिस्टच्या आहेत या सगळ्या तुम्हाला इथे बॅचेस 2500 रुपयाच्या फी मध्ये 1 इयर व्हॅलिडिटीसाठी उपलब्ध होणार आहेत आणि तुम्हाला व्ह्यूज सुद्धा अनलिमिटेड असणार आहेत. यामध्ये तुम्हाला जे जुन्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचे विश्लेषण करून दिलं जाईल, तसेच ई बुक नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील आणि तुम्हाला ऍपवरती पाहिजे तेवढे जे अनलिमिटेड व्ह्यूज आहेत तेवढ्या वेळेस तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. तर ही जी ठाणे महानगरपालिका आहे त्यामध्ये जे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, जे सहाय्यक हे जे घटकाचं पद आहे या पदामध्ये आपण जे कोण इलिजिबल असणार आहे त्याबद्दल बघूया. तर जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, ज्यांचं पण मायक्रोबायोलॉजी आणि केमिस्ट्री किंवा <coughs> जीवशास्त्राची ज्यांची डिग्री आहे, बायोलॉजीची, सूक्ष्म जीवशास्त्रज्ञ तसेच मायक्रोबायोलॉजी व रसायनशास्त्र ज्यांची केमिस्ट्री मधून डिग्री झालेली आहे, BSc chemistry, BSc biology किंवा BSc microbiology यामध्ये ज्यांचं कोणाचंही डिग्री झालेलं आहे ते लोक इथे हा फॉर्म भरू शकतात. प्लस ज्यांचं DMLT झालेला आहे, जो DMLT चा 1 इयरचा किंवा 6 मंथचा ज्यांचा कोणाचाही शासन मान्य प्राप्त जो कोर्स झालेला आहे असे व्यक्ती इथे पात्र असणार आहेत. तसेच किंवा हा ऑप्शन दिलेला आहे इथे तुम्हाला की जो अथवा समकक्ष कामाचा किंवा 3 वर्षाचा अनुभव यामध्ये जो असणार आहे तो तुम्हाला अथवा दिलेला आहे. अथवा मध्ये विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन आहे तर तो तुम्हाला जो DMLT साठी असणार आहे तर तो कंपल्सरी नाहीये. जर 3 वर्षाचा अनुभव असेल तर ते तुम्हाला प्राधान्य क्रमानुसार पकडले जाणार आहे. तेच मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. तर यामध्ये 10thला किंवा 12th मध्ये तुम्हाला मराठी हा विषय असणं आवश्यक आहे. असे सर्व विद्यार्थी हा फॉर्म भरू शकणार आहेत. ज्यांचं कोणाचंही BSc chemistry, microbiology किंवा बायोलॉजीमध्ये ज्यांची कोणाची डिग्री आहे प्लस DMLT आहे, अशा विद्यार्थ्यांनी आवर्जून हा फॉर्म भरावा. आणि जो फॉर्मचा जो कालावधी असणार आहे तो आहे 12 ऑक्टोबर, सॉरी, 12 ऑगस्ट 2025 ते 2 सप्टेंबर 2025 पर्यंत तुम्ही फॉर्म्स भरू शकता. आणि फॉर्म फी असणार आहे ओपनसाठी, ओपनचे जेवढे पण कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये शुल्क असणार आहे. आणि जेवढे सुद्धा जे मागासवर्गीय गटामध्ये जसं EWS, SEBC, SC, ST या सगळ्यांसाठी जेवढे पण आहे कास्टमध्ये जेवढे पण आहेत ज्यांचे फॉर्म्स त्यांच्यासाठी 900 रुपये फॉर्म फी असणार आहे. आणि जो आपल्या जो DMLT साठी तसेच जे इतर पण सरळ सेवेच्या ज्या ठाणे महानगरपालिकेच्या जेवढ्या पण एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये तुमचं जी वयोमर्यादा असणार आहे ओपनसाठी असणार आहे 43 आणि जे पण कास्टमध्ये आहेत त्यांच्यासाठी असणार आहे, सॉरी, ओपनसाठी 38 असणार आहे, कास्टसाठी 43 असणार आहे आणि दिव्यांग वर्गासाठी असणार आहे 45. ठीक आहे. याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला काही डाऊट असल्यास किंवा ऍडमिशन्स बद्दल काही डाऊट असल्यास तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता, 8010457760. ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा. Thank you, thank you everyone.